नमस्कार मंडळी, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते प्रेस्टीज रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हॉटेल स्टाईल पनीरची भाजी. बनवायला एकदम सोपी आहे. त्याचबरोबर आज आपण यामध्ये पनीरच्या मसाल्याचा वापर अजिबात करणार नाही, तरीही स्वाद तोच असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. तर चला सुरुवात करूयात. येथे आपण दोन कांदे तळून घेतलेले आहेत, त्याचमध्ये एक इंचभर आलं आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या त्याही तळून घेतलेल्या आहेत. त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता याला वाटून घेतलेलं आहे, याला साईडला काढून घेऊयात आणि याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. साधारण एक टोमॅटो आपण येथे बारीक कट करून घेतलेला आहे. आता याची प्युरी करून घेऊयात, या दोन्हीला साईडला ठेवूयात. आणि आता पॅनमध्ये आपण जे कांदा तळला होता त्याचंच तेल आहे, त्याच तेलामध्ये एक तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची आणि एक चमचाभर जिरा टाकून घेतलेला आहे. जिरा चांगला लालसर होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत बाकीचे खडे मसालेही व्यवस्थित तळले जातील आणि स्वाद हा आतमध्ये उतरला जाईल. त्यामध्येच आता आपल्याला जो कांदा आपण पेस्ट करून घेतलेली होती ती टाकून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. याला जास्त वेळ लागणार नाही कारण तळलेला आहे कांदा आधीच, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटायला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे अशा पद्धतीने. आणि एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की याला चांगला असा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि थोडासा घट्टसरपणाही याला आलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले म्हणजेच लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचं आहे. ते अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर गरम मसाला आपला घरचा जो असतो तोच गरम मसाला आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे चमचाभर. आणि या सगळ्याला एक वेळेस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी अशा पद्धतीने एक वेळेस नक्की बघा, सगळेजण आवडीने खातील आणि हॉटेलची भाजी विसरून जातील. तर आता मंडळी यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, दही असेल तर दही टाका, नसेल जर मलाई असेल तर मलाईही आपण त्यामध्ये टाकू शकता. साधारण सहा सात चमचे मलाई आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आधी आणि त्याचमध्ये आता आपल्याला मलाई टाकून घ्यायची आहे. दही असेल उत्तम, नसेल मलाई टाकून घ्या आणि हे दोन्ही नसतील तर नो प्रॉब्लेम, तसंही बनवलं तरी चालतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ ठेवूयात जेणेकरून जी मलाई आहे ती मेल्ट होईल आणि त्याला आणखीन तर्री यायला सुरुवात होईल. एक दोन मिनिटे झाकून ठेवूयात आणि बघूयात मसाला मस्तपैकी भाजला गेलेला आहे, तेल चांगलं असं वर आलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेऊयात त्यामध्ये. ज्या भांड्यात आपण प्युरी वाटली होती तेच भांडं विसळून आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. पनीर आपण तळून घेऊ शकता किंवा नुसताही तसाच टाकला तरीही चालतो. आपल्या आवडीनुसार जर आपल्याला तो तळून आवडत असेल तर तसा टाका आणि सिंपल प्लेनमध्ये आवडत असेल तर असा टाका. एक आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एक पाच मिनिटे आपल्याला झाकण लावून याला मस्तपैकी वाफ काढून घ्यायची आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत मी, दिसायला सुंदर दिसतात यासाठी. आता झाकून घेऊयात एक पाच मिनिटे. पाच मिनिटानंतर आपण त्याला काढून घेऊयात. बघू शकता तरीही किती सुंदर आलेली आहे आणि दिसायलाही किती सुंदर असा आपली भाजी दिसतीये. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे मंडळी. आता गरमागरम आपल्याला याला सर्व करायचं आहे आणि एक वेळेस नक्की बनवून बघा. जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.